आज आपल्याकडे आपल्या प्रिय गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. गणेश चतुर्थीच्या सर्व यूट्यूबकरांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. गणू बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज मी तळणीचे मोदक बनवले आहेत. विकत मोदक आणण्यापेक्षा घरच्या घरी हे मोदक तुम्ही बनवा. खूप सोप्या पद्धतीने हे मोदक बनवण्यासाठी मी सांगत आहे. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यासुद्धा हे खूप सरळ पद्धतीने त्यांना बनवता येणार आहे. तर बनवूया तळणीचे मोदक. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 कप नारळाचा किस, ओल्या नारळाची पाट काढून तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. 2 कप किसाला 1 कप गूळ आणि पारीसाठी 1 कप रवा, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, 1 चमचा जायफळ विलायची पूड, चिमूटभर मीठ. 1 कप रवा, 1 कप रव्यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1 चमचा साजूक तूप टाकून याचा आपण सॉफ्ट डो लावून घेऊ. रव्याला तूप चांगल्या प्रकारे चोळून घेऊ आपण आणि हा रवा पाण्याने किंवा दुधाने भिजवून घेऊ. तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता आणि दुधाचा पण वापर करू शकता. याचा आपण एक सॉफ्ट डो लावून घेऊ. हा मी सॉफ्ट डो लावून घेतला आहे. 20 मिनटं याला रेस्ट करायला आपण ठेवू. तोपर्यंत सारणाची तयारी करून घेऊ. सारणासाठी 1 चमचा तूप कढईत घालून घेऊ. यामध्ये नारळाचा किस घालून घेऊ.
हा 2 कप नारळाचा किस आहे. मंद गॅसवर हा आपण 2 मिनटं परतून घेऊ. यामध्ये आता आपण 1 कप गूळ घालून घेऊ. गूळ मी बारीक चिरून घेतला आहे, त्यामुळे तो लवकर विरघळतो आणि सारणामध्ये छान मिक्स होते. हे सारण शिजत आले आहे. मी तुम्हाला मिल्क पावडर सांगायची विसरले. 2 चमचे यामध्ये मिल्क पावडर घातल्याने या सारणाला छान खव्याची चव येते. सारण छान मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर घालूया. हे मी 2 चमचे मिल्क पावडर घातले. मिल्क पावडर घालून तुम्ही मोदक करून बघा, चवीला खूपच छान लागते. खूप सोप्या पद्धतीने हे मोदक घरच्या घरी तयार होते. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. सारण मंद गॅसवरच शिजवा. वेलची जायफळ पूड घालून घेऊ. चिमूटभर मीठ. छान सारण मिक्स करून घेऊ. आता आपण हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमध्ये काढून हे सारण आपण थंड करून घेऊया. रवा चांगला मळून घेतला. याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. एका गोळ्याची अशी पारी करून घ्यायची. पारी जर तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही छोटीशी पुरी पण लाटून घेऊ शकता. या पारीमध्ये आपण सारण भरून याला आपण असा मोदकाचा आकार देऊया.
खूप सोप्या पद्धतीने हे मोदक बनवले जाते. बघा, असा याला आकार द्यायचा, चारी बाजू एका ठिकाणी घेऊन अशा प्रकारे हा बघा किती सुंदर मोदक तयार झाला आहे. मी तुम्हाला पारी लाटून दाखवते. एक पारी लाटून कसं बनवायचं हे पण तुम्हाला मी सांगते. त्यामुळे जर तुम्हाला हाताने पारी बनवता नाही आली तर तसं बनवू शकता. बघा, खूप सोप्या पद्धतीने होते ही. अशी छोटीशी पुरी लाटून त्यामध्ये हे सारण भरायचं आणि हे असं जमा करत न्यायचं. खूपच सोप्या पद्धतीने तयार होते. हे बघा किती सुंदर झाला मोदक. तुमच्या घरी जर असा साचा असेल तर याला तूप लावून याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोदक बनवता येते. ते पण मी तुम्हाला बनवून दाखवते. साच्याला तूप लावून घ्यायचं आणि यामध्ये कणकेचा म्हणजे रव्याचा गोळा घालून तो चारी बाजूनी तिन्ही बाजूनी असा दाबून घ्यायचा आतमध्ये. अशा प्रकारे तो फैलवायचा. आता यामध्ये सारण भरायचे. सारण थोडेसे दाबून घ्यायचे आणि याच्यावरून बंद करण्यासाठी एक छोटीशी पारी अशी आपण लाटून लाटून म्हणा किंवा हाताने दाबून म्हणा यामध्ये आपण अशी बंद करायची. आता हा मोदक आपण उघडूया. बघा किती सुंदर हा मोदक निघाला आहे. हा बघा किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण मला सगळ्यात सोपी पद्धत हीच वाटते. ही बघा, असं छोटीशी पोळी लाटायची अशी छोटीशी पोळी आणि हातामध्ये घेऊन त्यामध्ये सारण भरून सगळ्या कडा अशा जवळ आणून हे बंद करायचं झालं. अशी ही सगळ्यात सोपी पद्धत मला वाटते.
आता आपण मोदकाबरोबर एक करंजी बनवूया. मोदक करताना नेहमी एक करंजी आपण बनवायला पाहिजे, जी बहीण भावाचा प्रतीक असते. चला आपण एक करंजी बनवून घेऊया. एक कप रव्यात 11 मोदक आणि एक करंजी तयार झाली आहे. प्रत्येक प्रकारची मोदक मी तुम्हाला बनवून दाखवला आहे, छोटा, मोठा आणि साच्यातला सुद्धा. चला आता हे मोदक आपण तळून घेऊ. यासाठी एका कढईमध्ये मी साजूक तूप घेतले आहे. तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. मीडियम गॅसवर आपण हे मोदक तळून घेऊया. मोदक छान तळले गेले आहे, गोल्डन कलर आला आहे. गॅस हा मीडियमच ठेवा, म्हणजे छान खुसखुशीत, वरून खुसखुशीत आणि आतमधून नरम असे मोदक तयार होतील. हे बघा, अशा प्रकारे हे मोदक तयार झाले आहेत. वरून खुसखुशीत आणि आतमध्ये मऊसूत असे हे मोदक आहे. हे मोदक तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माझ्याकडून कोणती रेसिपी हवी आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.